गावाला गणपती इलो मा, गणपती जोरदार सुरू असा. तर आम्ही यंदा गणपतीची पूजा आगळ्या वेगळ्या पद्धतीने करतलो. म्हणजे नवस नाय, पूजा नाय, तर एक वेगळ्या पद्धतीन, म्हणजे गणपतीक आवडत्या पद्धतीने आम्ही गणपतीची पूजा करतलो. तर ती कशी तुमकां माहीत हा, जुन्या काळात आम्ही गणपतीक निसर्गातनं जा उपलब्ध होता ताच वापरायचो. तर आताच्या काळात प्लास्टिकचो वापर वाढलो. आप्पा आपणाक सांगता नैसर्गिक गोष्टी वापरा आणि आम्ही ताच करतो. तर तुमकां माहीत आसा, मग आपल्या जुन्या काळात म्हणजे काही वर्षापूर्वी आपण प्लास्टिकच्या ऐवजी कुड्याच्या पाण्याचे द्रोण वापरायचो. तर आम्ही आता ठरवला, म्हणजे पाडलोस गावातील आमच्या देववाडीतली थोड्या घरात आम्ही प्लास्टिकच्या ऐवजी तांकां कुड्याच्या पाण्याचे द्रोण दितलो. तर म्हाका ह्याच्यात मदत करतली इथले सगळी मुलां. बघूया तर कशी ती मदत करतात आणि आम्ही कसा प्लास्टिकच्या ऐवजी लोकांका परत कुड्याचे द्रोण वापराची सवय कशी लावतो किंवा तांकां वापराक कशें लावतो. तर ह्या व्हिडिओमध्ये आज आम्ही प्लास्टिकच्या ऐवजी लोकांका जुन्या पर्यावरणपूरक आणि आरोग्याक उपयुक्त असे पानाचे द्रोण बनवून दितलो असा. चला तर आज खोले काढूक जाऊया. तर हे असत लावण्यासाठीचे हिर. शिगरा अर्थ शिगरा खोले गावले आता शिगरा खोले आणि आता शिगरा शिगरा. चला.
ते बघ, हे बघ.
आम्ही लोक कुड्याचे खोले लाई करू. चला रे, लाई करा.
कुड्याचे खोले गोळा करून झाले आणि आता बाबू मामा काढता द्रोण लावण्यासाठी हिर. कुड्याच्या पानाचे द्रोण कसे लावायचे ह्याचा ट्रेनिंग आता
ट्रेनिंग देऊ घेता, ट्रेनिंग देऊ घेता आणि इली हे बरे. चला चला बसा, करूक लागा करू. उसळी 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 बरोबर मा.
आमच्या ह्या कामात आता घरातल्या सगळ्यांनीच हातभार लावला.
जुना काहीतरी सांगा होते म्हणे अलीकडात गुड्या कुड्याचे खोले म्हणा सांगा होते मग काहीतरी काहीतरी सांगा होते मग आधी जुने कुड्या. हा? हो, पत्रा.
बोलणंच नाही.
नाही रे.
होय, तो होल बघ.
तू एक खोलो.
होय, आमचे कुड्याचे खोले तयार असत. आम्ही कुड्याच्या खोल्यात दितलो उसळ.
खोल्यात ना जवळजवळ 20 वर्षापूर्वी दिली, आता 10-20 वर्ष झाली त्या खोल्यात आमकां कोणी दिवंक नाही, पण येन्ना खोल्यात गोडल्यामुळे ते आमकां खोल्यात खावंक मेळ्ळा, बरा वाटला. आनी ह्याच्यामुळे की नाही पर्यावरणपूरक पुडो दिल्यामुळे रोगराई नष्ट होवची लक्षणां दिसतात आणि बरं वाटता. त्यामुळे सगळ्यांनी प्रदूषण मुक्त करून आणि चांगला ह्याच्यात टेस्ट पण येता उसळीक आणि उसळ बरी लागता. त्याच्यामुळे सगळ्यांनी खोल्याच्या पुड्याचो उपयोग करून अशीच द्रोण बनवून सगळ्यांका उसळ दिवची, प्लास्टिक मुक्त करून टाकूचा.
चांगले निसर्ग संवर्धन कसं माहिती हा, हे आता हे तू खालय टाकलंय कचरा त्या कुजान जातले जमनीत, बरोबर? आता प्लास्टिक तुम्ही वापरता, प्लास्टिकचे चमचे, प्लास्टिकचे द्रोण, याचं काय 300-400 वर्षापर्यंत तसेच दवरतात ते, कुजान जाणार नाही, बरोबर? तर काय करताय सांग आता पुढे. आता तुम्ही काय करताय सांग, आणि तुझ्या शाळेत मित्रांसो सांगा तू काय सांगतले सांग.
खोल्याचे वापरू.
हा, खोले केळीची पानं, केळीच्या पाण्यात जेवायचा, करमळाचे खोले, हे सगळं आरोग्याक पण बरं असता, समजला?
करमळाचे खोले, आणि त्याच्यात त्याचा वास येता.
हा.
झाडाचो वास येता त्याच्यात.
त्याचं म्हणजे कसं फ्लेवर वेगळं येता, समजलं का तुका? आणि त्याच्यात काही आरोग्यदायी गुण पण असतात, लक्षात घे.
हे झाल्यापासून असं कोडीच्या खोल्यात उसळ घ्यावं सध्या खाल्लं.
होय मा? बरोबर, पटला मा तुका मी सांगले का?
इकडे कुड्याच्या खोल्यामध्ये उसळ दिली जाईल, पण मध्यंतरी काही वर्षापासून प्लास्टिकचा वापर करून लोकांनी आपल्याच आरोग्याक धोक्यात टाकले. आता परत ही नवीन सुरुवात आपल्याकडे चालू केलेली आहे. ह्या खोल्या कुड्याच्या खोल्यात आता परत सुरुवात केल्यामुळे या उसळीत चव पण चांगली येता आणि आरोग्याच्या दृष्टीने पण चांगलं.
प्लास्टिक बंद करू या. आता कुड्याच्या खोल्यात चव वरी येता बघ उसळी.
या माका काय शिकायचं माका माहिती आहे. आम्ही लहान असल्यापासून कुड्याच्या खोल्यातच खातो. आज्या पंजापासून ह्याच्यातच. आता तुका प्लास्टिक व्हायला झाला. आम्ही ह्याच्यापासूनच खातो. ते माका नको शिकू.